या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी संजय शिरसाट यांच्या संदर्भातली. पिछाडीवर गेलेले संजय शिरसाट. औरंगाबादमधून सगळ्यात महत्त्वाची ही घडामोड. जाऊया पुढच्या बातमीकडे. नांदेड उत्तरमध्ये बालाजी कल्याणकर आघाडीवर आहेत. 1900 मतांनी आघाडीवर गेलेत बालाजी कल्याणकर. 1900 मतांनी नांदेड उत्तरमध्ये बालाजी कल्याणकर आघाडीवर आहेत. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी Zee 24 तासवर पाहतोय. अहेरी मतदारसंघातून एक अपडेट, धर्मराव बाबा आत्राम आघाडीवर आहेत. या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अहेरी मतदारसंघामध्ये धर्मराव बाबा आत्राम आघाडीवर आहेत. जतमधून भाजपचे गोपीचंद पडळकर आघाडीवर आहेत. सगळ्यात महत्त्वाची बातमी पडळकरांसंदर्भातली, 828 मतांनी त्यांनी आघाडी घेतली आहे. जतमधून ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. गोपीचंद पडळकर सध्या आघाडीवर आहेत 828 मतांनी. जतमधून ही अपडेट. जाऊया पुढच्या बातमीकडे. राजेश टोपे यांच्या संदर्भातली बातमी पाहूया. घनसावंगीमधून राजेश टोपे पिछाडीवर आहेत. घनसावंगीमधून राजेश टोपे यांच्या संदर्भातली धक्कादायक बातमी, सध्या पिछाडीवर आहेत राजेश टोपे. मुक्ताईनगरमधून शिवसेनेचे चंद्रकांत पाटील आता आघाडीवर आहेत. सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षाच्या रोहिणी खडसे पिछाडीवर गेलेल्या आहेत. चंद्रकांत पाटील यांच्याकडे आघाडी आहे. 1805 मतांची आघाडी सध्या आहे. महाडमधून पाहूया, भरत गोगावले आघाडीवर आहेत. विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. दुसऱ्या फेरी अखेर सध्या गोगावले 2000 मतांनी आघाडीवर गेलेले आहेत. महाडमधून ही मोठी अपडेट भरत गोगावलेंसंदर्भातली. दुसरी फेरी सुरू आहे आणि दुसऱ्या फेरीच्या अखेरीला आता गोगावले 2000 मतांनी पुढे आहेत. महाडमधून मोठी बातमी भरत गोगावलेंसंदर्भातली. दुसऱ्या फेरी अखेर गोगावले आघाडीवर गेलेले आहेत. तर जतमधून भाजपचे गोपीचंद पडळकर सध्या आघाडीवर आहेत. आघाडीवर असलेल्या नेत्यांची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जत मधून गोपीचंद पडळकर आघाडीवर आहेत. तर अजित पवारांनी पुन्हा एकदा आघाडी घेतलेली आहे. दुसऱ्या फेरी अखेर 6975 मतांची अजित पवारांकडे आघाडी आहे. दुसऱ्या फेरीचे हे कल आपल्याकडे पोहोचतात. अजित पवार सध्या आघाडीवर आहेत. किरण सामंत राजापूरमधून आघाडीवर आहेत. कोकणाकडे सर्व maharashtra चं लक्ष आहे. किरण सामंत यांनी 1023 मतांची आघाडी घेतली आहे. राजापूरमधून ही महत्वाची बातमी. तर कर्जत जामखेडमधून रोहित पवार आघाडीवर आहेत. कर्जत जामखेड रोहित पवार यांची आघाडी दिसतीये. शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार सध्याचे उमेदवार कर्जत जामखेडमधून आघाडीवर आहेत. निश्चितच राम शिंदे यांच्याबाबत काय होते बघणं महत्वाचं ठरणार. रोहित पवार सध्या आघाडीवर आहेत. maharashtra च्या महासंग्रामातल्या सगळ्यात अपडेट आणि महत्त्वाच्या बातम्या आपण आता पाहतोय. आणि थेट जाऊया न्यूज रूम मध्ये, न्यूज सेंटरमध्ये माझी सहकारी श्वेता आपल्या बरोबर आहे. श्वेता,
तर नाशिकच्या चांदवडमध्ये तर अनुपमा, धन्यवाद. आपण आता पाहतोय महत्वाचे अपडेट. दुसऱ्या क्रमांकावर अपक्ष केदा आहेर आहेत. आताची महत्वाची बातमी, नाशिकच्या चांदवडमध्ये आहेर भावांमध्येच टक्कर आहे आणि यामध्ये केदा आहेर हे सध्या आघाडीवर आहेत. नाशिकच्या चांदवडमधली ही महत्वाची अपडेट आपण पाहतोय. अकोला पूर्वमध्ये रणधीर सावरकर यांनी 1611 मतांनी आघाडी घेतलेली आहे. तिसऱ्या फेरीमध्ये रणधीर सावरकर हे आघाडीवर आहेत. अकोला पूर्वमधून त्यांनी 1611 मतांनी आघाडी घेतलेली आहे. नांदगावमधली अपडेट आपण घेणार आहोत. नांदगावमध्ये सुहास कांदे आघाडीवर आहे. नांदगावकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. नांदगावमध्ये सुहास कांदे यांनी आघाडी घेतलेली आहे. दुसऱ्या फेरीमध्ये सुहास कांदे यांनी 8200 मतांची आघाडी घेतलेली आहे. नांदगावमध्ये समीर भुजबळ यांनी अपक्ष निवडणुकीमध्ये ते सामोरे गेलेले आहेत आणि सध्या दुसऱ्या फेरीमध्ये सुहास कांदे यांनी 8200 मतांची आघाडी घेतलेली आहे. सध्या नांदगाव मधलं हे महत्वाचं अपडेट आपण पाहतोय. सुहास कांदे यांनी 8200 मतांची आघाडी घेतलेली आहे. भुजबळ कुटुंब आणि कांदे कुटुंब यांचं वैर हे सर्वश्रुत आहे. अगदी मतदानाच्या दिवशी सुद्धा त्यांच्यामध्ये राडा झालेला होता आणि आता या दुसऱ्या फेरीमध्ये आपण पाहतोय सुहास कांदे यांनी आघाडी घेतलेली आहे. इंदापूरमधून एक धक्कादायक अपडेट समोर येते. इंदापूरमध्ये सध्या हर्षवर्धन पाटील हे पिछाडीवर गेलेले आहे. आघाडी घेण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागतोय. दत्ता भरणेही त्यांच्या विरोधात आहेत आणि सध्या हर्षवर्धन पाटील हे पिछाडीवर पडलेले आहेत. सिल्लोडमध्ये अपडेट येते ती सुद्धा धक्कादायक आहे. अब्दुल सत्तार हे पिछाडीवर गेलेले आहेत. आताची महत्वाची अपडेट, शिवाजीनगर मानखुर्दमधून नवाब मलिक पिछाडीवर गेलेले आहेत तर अबू आझमी हे आघाडीवर आहेत. सपाचे अबू आझमी हे आघाडीवर गेलेले आहेत. शिवाजीनगर मानखुर्द मधले हे अपडेट आपण पाहतोय. नवाब मलिक हे सध्या पिछाडीवर आहेत आणि अबू आझमी यांनी आघाडी घेतलेली आहे. शिवाजीनगर मानखुर्द हा मतदारसंघ आणखी एक महत्वाचा. नवाब मलिक यांना राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडून एबी फॉर्म देण्यात आला होता, मात्र तरी सुद्धा महायुतीनं नवाब मलिक यांचा प्रचार करणार नाही असं म्हटलं होतं. आणि सध्याचे जे अपडेट्स आहेत त्यामध्ये आपण पाहतोय नवाब मलिक हे पिछाडीवर गेलेले आहेत आणि तिथे अबू आझमी यांनी आघाडी घेतलेली आहे. रत्नागिरीमध्ये उदय सामंत यांनी आघाडी घेतलेली आहे. रत्नागिरीमध्ये 6080 मतांनी उदय सामंत यांनी आघाडी घेतलेली आहे.
Zee 24 Taas.